पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा औंधरोड बोपोडी लोकसंवाद पदयात्रा दौरा भैरवनाथ मंदिर येथून पूजा करून सुरू झाला. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष विजय जाधव आणि अमित जावीर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला, युवक प्रमुख पदाधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग दाखवत नागरिकांना मुरलीधर मोहोळ यांनी मतदान करण्याचे आवाहन दिले. यावेळेस संपूर्ण बोपोडीतील औंधरोड येथील नागरिकांची भेट घेत तसेच गेट नंबर वीस भोईटे वस्ती येथील नागरिकांची भेट झाली आणि मुरली अण्णांच्या विजयाची झलक नागरिकांच्या चेहऱ्यावर पाहण्यास मिळाली. महायुतीचे प्रमुख आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वजण पदयात्रेत सहभागी झाले.
हा तांबड्या मातीतला पैलवान, सब पैलवान जीत है. अरे मुरलीधर अन्ना की ही जीत है. अरे वक्त वक्त की बात है अन्ना, वक्त वक्त की बात है. अभी नीला झंडा, हरा झंडा, पीला झंडा, सर्व झंडे आपके साथ है, फिर डरने की क्या बात है. अरे समुद्र के उस पार जाना हो तो लहरों से डर के बात न होती. अरे कोशिश करने वाले की कभी हार न होती. अरे आता ना कोविड मध्ये अख्खं पुणे शांत होत, कोविड मध्ये अख्खं पुणे शांत होत, परंतु एक मिनिट की खऱ्या अर्थानं हा पैलवान या ठिकाणी अन्नदान असू द्या, इंजेक्शन असू द्या, म्हणून आता मुद्दी लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है. आणि मी एकच मिनिट अण्णांना विनंती करतो की आपण दोन मिनिटं या ठिकाणी शुभेच्छा द्यावी.
आपल्या बोपोडी गावातील ग्रामदैवत भैरवनाथाचं दर्शन घेऊन आपण आज या भागातील पदयात्रा सुरू करतोय. मी सर्व ग्रामस्थांना, सर्व रहिवाशांना हे आवाहन करेन की गेल्या दहा वर्षात या देशातील मोदी सरकारनं केलेलं काम, सर्वसामान्य माणसाच्या उद्धाराचं केलेलं काम, या देशातील अंतर्गत बाह्य सुरक्षेवरती केलेलं काम आणि भारताला जगाच्या नकाशावरती एक महासत्ता म्हणून केली करून दिलेली ओळख, हे सर्व पाहता पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी देशवासियांनी संकल्प केलाय, निश्चय केलाय. आपणही पुणेकरांनी या निमित्तानं पुन्हा एकदा देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना करण्यासाठी आपण सगळेजण आज निश्चय करूया, संकल्प करूया आणि त्यासाठी पुण्याचं आपलं महायुतीचं एक मत आपण देण्यासाठी सर्वांनी आशीर्वाद द्यावेत, शुभेच्छा द्यावेत, मतदानासारखं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावं असं आवाहन या निमित्तानं करतो. आपले सगळेच नेते या भागातले, आपले आमदार सिद्धार्थदादा शिरोळे, आपले बंडूभाऊ ढोळे, आनंदजी छाजेड, परशुरामजी वाडेकर, आपले राष्ट्रवादीचे नेते विजय जाधव, आपले मनसेचे विभाग प्रमुख आपले सनीदादा निमन, सगळेच अमितजी, सगळेच आपले महायुतीचे नेते या ठिकाणी या आजच्या पदयात्रेमध्ये सहभागी झाले. पुन्हा एकदा सर्वांना नम्र आवाहन करतो.
यावेळेस राष्ट्रवादीचे राजेश सातव, ऋतिकेश जोगदंड, युवराज जेटीधोर जेटीथोर, कैलास बोडरे, हसन शेख, प्रदीप चोपडे, जवळकर दादा, आनंद चव्हाण, महिला पदाधिकारी सुप्रियाताई कोळी, पुष्पाताई जाधव, पुष्पाताई निगोजकर, उमाताई सोंडूर, सुरेखाताई बराते, वैशालीताई कांबळे, विजयताई गायकवाड आणि राष्ट्रवादीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
AIIMS, I I T, I I M का चौगुना विस्तार कौन किया? मोदी सरकार, मोदी सरकार. माँ बहनों के आंसू पोंछे, उज्ज्वला ने किया कमाल. हर घर पानी, हर घर बिजली, जनधन योजना बेमिसाल. किसानों को सम्मान निधि, कमजोर वर्ग को मुफ्त अनाज, आयुष्मान भारत से होता गरीबों का मुफ्त इलाज. जनता का विश्वास उस पे, बिगाड़ेंगे क्या विरोधी. फिर आएगा मोदी, अरे फिर आएगा मोदी, ओ फिर आएगा मोदी. मोदी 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 मोदी, फिर आएगा फिर आएगा मोदी. मोदी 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 मोदी, फिर आएगा फिर आएगा मोदी. अपना घर सपना नहीं है, हो रहा है ये तो साकार. प्रधानमंत्री आवास योजना कर रही है ये तो चमत्कार. स्वच्छ भारत, स्वस्थ भारत दे रहा है नया आकार. गांधी जी का सपना था जो मोदी जी कर रहे साकार. कितने हैं ये अहंकारी, परिवारवाद के रोगी. फिर आएगा मोदी, ओ जी फिर आएगा मोदी, ओ फिर आएगा मोदी. मोदी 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 मोदी, फिर आएगा फिर आएगा मोदी. मोदी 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 मोदी, फिर आएगा फिर आएगा मोदी. तीन तलाक हटाया कौन? मोदी सरकार. डिजिटल इंडिया लाया कौन? मोदी सरकार. मुफ्त वैक्सीन दी मोदी सरकार. कोरोना को मात दी मोदी सरकार. हर घर रोजगार मोदी सरकार. स्टार्टअप की क्रांति कौन लाया, कौन लाया? मोदी सरकार.